वतनदारांचा ॲडव्होकेट म्हणून मी कोर्टाला असं सबमिशन केलं आहे की याच्यामध्ये दोन हजार सात आठ सहा सहा सात आठ या दरम्यान जी पावर झाली ती रजिस्टर्ड असेल किंवा नोटरी असेल, त्या पावरमधले अठ्ठावीस लोक मयत आहेत. तर त्या मयत लोकांची पावर ॲक्च्युली वापरता येत नाही. घेणार किंवा देणार म्हणजे जर एखादा व्यक्ती मयत असेल तर ती पावर वापरता येत नाही. पण शीतल तेजवानींनी दोन हजार पंचवीसला त्या मयत व्यक्तींथ्रो खरेदी खत आमेडिया कंपनीला करून दिलं असं कोर्टाला मी सांगितलं. त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन होणं गरजेचं आहे. आणि जे तीनशे कोटी रुपयाचं ट्रान्झॅक्शन झाले त्या तीनशे कोटी रुपयाच्या ट्रान्झॅक्शनमध्ये ते कुठून आले, कुठं ठेवले, कुणाकडून घेतले या संदर्भात ऑनरेबल कोर्टाला सबमिशन दिलं. ऑनरेबल कोर्टाने सरकारी वकील जे त्यांची बाजू ऐकून घेतली, डिफेन्सचे त्यांचे वकील त्यांची ऐकून घेतली आणि वतनदारातर्फे मी ॲडव्होकेट अरुण सोनवणे म्हणून बाजू मांडली, माझी बाजू ऐकून घेतली आणि ऑनरेबल कोर्टाने पंधरा तारखेवरून पी सी आर दिलेला आहे. शीतल तेजवानीनी हा एम यू करून दिलेला आहे त्या व्यक्तींना, तर तो तपासाचा भाग आहे, तो आता त्याच्यावर भाष्य करणे योग्य होणार नाही, कारण पोलीस आता चार दिवसाच्या तपासामध्ये तो सुद्धा तो पार्ट तो तपासामध्ये घेणार आहे. शीतल तेजवानी म्हणजे तपास अधिकारी असे पहिल्या त्यांच्या सबमिशनमध्ये असे म्हणणे ऑनरेबल कोर्टाला की तपासामध्ये शीतल तेजवानी सहकार्य करत नव्हती, पण नंतर ती सहकार्य करायला लागली आणि आता त्यामुळे तपासाला थोडासा आम्हाला अवधी आणखी द्यावा. तपास प्रोग्रेस आहे, तपास चांगल्या पद्धतीने चाललेला आहे, परंतु तपासासाठी तपासी अधिकाऱ्यांना थोडीशी संधी देणं गरजेचं होतं, म्हणून ऑनरेबल कोर्टाने पंधरापर्यंत पी सी दिली.